चला। पहाट, पहाटेची वेळच अतिशय प्रसन्न मनाला चैतन्य फुलवणारी असते विशेषतः पावसाळ्यानंतरच्या काळातील पहाट तर अधिकच चैतन्यमय प्रसन्न असते कारण त्यात ग्रीष्मातील धावकता नसते त्याचप्रमाणे वर्षा ऋतुतील पावसाची रिपरिपही नसे पाऊस संपल्यामुळे यावेळी आकाश साधारणपणे निरभ्र असते पहाट होऊ लागताच काळोखाचा पडदा विरविरीत होत जातो आणि अस्पष्ट गोष्टी हळूहळू दृष्टीगोचर लोक होऊ लागतात तेव्हा जाणवते ती आकाशातील पांढऱ्या ढगांची गडबड एकमेकांना ढकलत प्रत्येक ढग पुढे येणाऱ्या प्रयत्न करत असतो स्वच्छ निळे नीर, आकाश व त्या पार्श्वभूमीवर पांढरे ढग ही रंगसंगती खरोखरच आल्हाददायक असते हे दृश्य पाहत राहावे असे वाटते अशा वेळी वाऱ्याची मंद शीतल झुळूक आपल्याला अलगत स्पर्श करू लागते त्या लह लर, लहरींनी मन सुखावते ही पहाटेची प्रसन्न शांत वेळ खरेच खूप प्रेरणादायक असावी आपल्या पूर्वजांना वेद पुरले ते आम्ही या काळात गावी गेलो होतो पावसाळा नुकताच संपलेला होता आई बाबा आणि मी सकाळी सकाळीच फिरायला निघालो त्या सक वेळेचे ते दृश्य अजूनही माझ्या डोळ्यांसमोर आहे संपूर्ण डोंगरावर मखमली हिरवळ पसरली होती वनश्री रंगाने होती। लहान मोठे उड्या पार्श्वभूमीवर धबे आल्हाददायक वाटत होते नद्या शांतपणे वाहत होत्या त्यांच्या नितळ पाण्यात काठावरील झाडाझुडपांचे सुंदर प्रतिबिंब पडले होते आकाशात पक्ष्यांची लगबग नुकतीच सुरू होत होती या दृश्याने मन प्रसन्न झाले होते प्रसन्न मनानेच आम्ही घरी परतलो असा हा पहाटेचा अनुभव पुन्हा पुन्हा घ्यावा असे मला सारखे वाटते तर विद्यार्थी मित्रांनो निबंधासाठी एक लाईक नक्की करा पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओ धन्यवाद